नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
समाजासाठी काहीतरी वेगळं करूया असं म्हणत या संस्थेचा सामाजिक उपक्रम. समाजासाठी काहीतरी वेगळं करूया या विचारांनी प्रेरित होऊन खानापूर येथील V S security bouncer services ही संस्था समाजकार्यामध्ये कायम अग्रेसर असते. संस्थापक अध्यक्ष माननीय विशाल शिंदे हे नवनवीन उपक्रम राबवत समाजकार्यामध्ये अग्रेसर असतात. तसेच त्यांनी याआधीही सर्व्हिसेसच्या माध्यमातून वृक्षारोपण, वाढती गुन्हेगारी या संदर्भात कॉलेजवर, महाविद्यालयात व्याख्याने अशा प्रकारे अनेक समाजोपयोगी कामे केलेली आहेत. आजही त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत आज दिवाळीचा पाडवा मोही येथे जलहरी शबनक वृद्धाश्रम या ठिकाणी येथील आजी आजोबांना साडी, ड्रेस वाटप व खाऊ वाटप केलेलं आहे आणि त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्यात आणि इथून पुढेही आमच्या सर्व्हिसेसच्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी आम्ही मदत करू असाही शब्द दिलाय. तसेच आश्रमचे अध्यक्ष राजेश गडकरी साहेब आणि प्रतिभा गुरव मॅडम यांनी या सर्व टीमचं कौतुक केलं आणि अभिनंदन केलं. तसेच या कार्यक्रमास माननीय विशाल शिंदे, संस्थापक अध्यक्ष, असिस्टंट मॅनेजर रणजित फाळके, रमिजा शेख, सविता बोल्ले, पल्लवी सुतार, मनीषा मोहिते, सुनीता भगत, संगीता भिसे, उषा जाधव, आम्रपाली माने, उषा धायगुडे, नेहाजी जाधव, अरविंद जाधव, सिद्धेश्वर पवार, तुकाराम सुतार, आदित्य अक्षय आणि सर्व सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पॉवर, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.